नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेच्या एकोणावीस फेब्रुवारीच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इथे वसुंधरा सगळ्यांना म्हणत असते की माझी रम्या तुझ्याशी लग्न करायला तयार होती, पण तू या मुलीबरोबर लग्न ठरवलं जी दुसऱ्याच कोणाचा तरी हात धरून पळून गेली. त्यानंतर मात्र आता सगळेजण तिला समजवण्याचा पुन्हा प्रयत्न करतात. इकडे मात्र आता वसुंधरा पुन्हा एकदा सांगू लागते, बघा तुम्ही विचार करा. आणि आता इथे मुहूर्ताची वेळ टळून जात असते, त्यामुळे आता पार्थची इच्छा नसताना सुद्धा आता त्याच्याकडे दुसरा पर्याय नसतो, म्हणून तो आता रम्याशी लग्न करायला तयार होतो. आणि इकडे वसुंधराला असं वाटतं की आता माझा प्लॅन सक्सेसफुल झाला, त्यामुळे ती खूपच खुश होते. आणि आता रम्या आणि पार्थचं लग्न अखेर होणार तिच्या प्लॅननुसार असं तिला वाटत असतं. म्हणून आता घरातले सगळेजण तयार झालेले असतात. इकडे मात्र नंदिनीच्या घरातल्या सगळ्यांना फारच वाईट वाटत असतं, परंतु आता त्यांच्याकडे पर्याय नसतो. इकडे मात्र आता पार्थ लग्नासाठी उभा राहतो, रम्याची वाट बघतो, परंतु बाहेर आता वसुंधरा रम्याला शोधत येते, कारण तिने तिला गाडीत बसायला सांगितलेलं असतं. वसुंधरा गाडीजवळ येते, परंतु रम्या तिला कुठेही दिसत नाही, म्हणून ती तिला फोनवर कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करते, परंतु रम्याने मात्र आपला फोनही बंद करून ठेवलेला असतो. त्यामुळे आता वसुंधराचा आणि रम्याचा काहीही कॉन्टॅक्ट होत नाही. त्यानंतर वसुंधराच्या लक्षात येतं की रम्या मात्र इथून निघून गेलेली आहे आणि इकडे रम्या मात्र घरी येऊन पोहोचलेली असते. तिला असं वाटतं आपल्या आईनेच आपला विश्वासघात केलेला आहे, तिने नंदिनीला आशीर्वाद दिले आणि मला विश्वासघात केला, मला अंधारात ठेवलं आणि माझ्याशी खोटं बोलली, आणि याच गोष्टीचं दुःख तिला झालेलं असतं आणि ती एकटीच घरामध्ये असते. दुसरीकडे आता वसुंधराचा प्लॅन फेल होतो, कारण की रम्यासुद्धा मांडवातून गायब झालेली असते. इकडे पार्थ मात्र निराश रम्याची ही वाटच बघत असतो, परंतु आता रम्यासुद्धा मंडपात नसते आणि इकडे आता पार्थकडे कुठलाही पर्याय उरत नाही. गुरुजी सतत मात्र मुहूर्ताची आठवण करून देत असतात आणि त्यानंतर धनंजयला गावकरी सांगतात आणि आपल्या अब्रू वाचवण्यासाठी आता धनंजय आता काव्यापुढे हात जोडतो आणि म्हणतो की तू आता पार्थशी लग्न करायला तयार हो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब.